नमस्कार, मी इयत्ता सातवीची विद्यार्थिनी. माझं नाव तेजस्विनी योगेश ढगे. मी सोमप्रकाश प्राथमिक शाळेची विद्यार्थिनी. जिजाऊंच्या संस्काराचा, शिवरायांच्या विचाराचा आणि शंभू राजांच्या पराक्रमाचा साक्षीदार म्हणजे महाराष्ट्र. शाहूंच्या पुरोगामी लढ्यांचा, बाबासाहेबांच्या लेखणीचा, अण्णाभाऊ साठेंच्या लोककलेचा आणि महात्मा फुलेंच्या क्रांतीचा वारसदार म्हणजे महाराष्ट्र. कष्टकरी शेतकऱ्यांचा, दीनदुबळ्या दलितांचा, 109 हुतात्म्यांवरच्या बलिदानाचा आणि दिल्लीच्या तख्त्याला घाम फोडणाऱ्या माझ्या जिगरबाज मावळ्यांचा माझा महाराष्ट्र. अशा स्वर्गाहूनही प्रिय असणाऱ्या महाराष्ट्राला वंदन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करते. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती. देवदेश आणि धर्मापायी प्राण घेतले हाती, प्राण घेतले हाती. असं कधी काय म्हणणारी या देशाची तरुण युवा पिढी मैदानातील खेळापेक्षा, ग्रंथालयातील पुस्तकांपेक्षा, कुटुंबातील संस्कारापेक्षा आणि व्यक्तिमत्वाच्या जडणघडणीपेक्षा सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत chatting, sending, video calling, game खेळणे व इतर सोशल मीडियाच्या मोहजाळ्यात युवा पिढीचा वेळ संपून जातो. व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, फेसबुक, गेम खेळणे व इतर सोशल मीडियावर आजचे तरुण कार्टे टाइमपास करण्यात व्यस्त आहे. अरे, व्हॉट्सअप स्टेटस ठेवतो मी शिवरायांचा मावळा आणि गडच्या चार पायऱ्या चढल्यावर फुसफुस करतो हा बावळा. अरे, बड्डे आहे भावाचा, जल्लोष साऱ्या गावाचा, अशा आवाज करणाऱ्या भावाला गल्लीतलं काळ कुत्र सुद्धा विचारत नाही. पुन्हा हे युवक गाडीवरती लिहितात, शेती विकली बापाची, गाडी घेतली आप्पाची. या मोबाईलमुळे अरे जेवढा कावळा काव काव करत नाही ना, त्यापेक्षा जास्त पोरं पोरीच्या फोटोकडे पाहून वाव वाव करता. आजकाल कुठले मोबाईल गेम जास्त चालतात त्याची मला नेमकी माहिती नाही, पण तो पबजी पबजी विशेष माहितीचा, कारण या दिवाळीत त्या गेमचा नमुना बघून मी थक्क झाले. कारण गावाकडे शहरात शिकणारी माझी काही तरुण मित्र तो गेम खेळण्यासाठी गावाच्या 3 किलोमीटर दूरवर जात, कारण हा गेम खेळायला इंटरनेट लागतं आणि गावात नेटवर्क नसल्याने त्यांना ही उचापत करावी लागे, कारण त्या गेममध्ये चिकन डिनर भेटतं असे पोट्टे सांगतात. खरं म्हणजे मोबाईल हे प्रगतीचे माध्यम आहे की अधोगतीचे माध्यम आहे असं कधी कधी वाटायला लागलं आहे. खरं तर आजकाल परिस्थिती काय झाली हो, आज घरापुढची तुळशी गेली आणि घरातली माणसं आळशी झाली, घरापुढचा सडा गेला आणि घरामध्ये राडा झाला. आज आईची मम्मी झाली, मम्मी रम्मी खेळायला लागली, बापाचा टॅडी झालाय, बाप ब्रँडी प्यायला लागलाय. या मोबाईलच्या जमान्यात आमच्या लेकरांचा लॉलीपॉप कधी झाला या मलाच आमचे कळले नाही. कारण आजकाल तरुणाई मोबाईलमध्ये इतकी अडकले आहे की त्यांना इतर बाहेरील जगात काय सुरू आहे हे सुद्धा डोळे बंद केल्यासारखं वाटायला लागलं आहे. पूर्वी सुरुवातीला टेम्पल रन, मग पॉकेमॉन गो, मग ब्लू वेल आणि आता सध्याच्या काळात सर्वात प्रसिद्ध असलेला गेम म्हणजे पबजी. पबजी हा नुसता गेम नाही तर ते तरुणाईला लागलेला व्यसन जरी म्हटले तर वावगे ठरणार नाही. कारण त्याची परिस्थिती अशी असते की तो पबजी खेळत असताना जर कोणाचा फोन आला तर साधा फोन उचलणे सुद्धा महत्वाचे समजत नाही. पूर्वी मोबाईल हे फक्त संभाषण करण्याचे माध्यम होते, परंतु जशी जशी प्रगती होत गेली तसे मोबाईलचे स्वरूप देखील बदलत गेले. पैशाच्या हव्यासापोटी तरुणाई ऑनलाईन गेमच्या आहारी जाऊन कर्जबाजारी, व्यसनाधीनता, निद्रानाशाचा तरुणाला फटका बसत आहे.
सध्या मोठ्या प्रमाणात ऑनलाईन गेमच्या माध्यमातून काही तासातच लाखो रुपये कमवा आणि करोडपती व्हा अशी आमिष दाखवणारी जाहिरात दिवसभरात सतत पाहायला मिळत आहे. आजकालचे तरुण म्हणतात आम्ही दोन आणि आमचे दोन, आणि मग आमचा होतो एक चौकोन, आणि मग चौकोनातले जातात दोन, मग उरलेल्यांना आधार कोण, अशी गंभीर परिस्थिती या तरुणांची झाली आहे. देशाचा तरुण हा त्या देशाचे भविष्य असते, हीच बाब तरुणाच्या ध्यानात नाही. यासाठी सरकारने व वडील माणसाने याकडे लक्ष देण्याची गरज आहे. तासन तास गेम खेळत बसलेल्या तरुण वर्गातला सर्वात मोठा प्रश्न म्हणजे बेरोजगारी होय. याचेच रूपांतर पुढे गुन्हेगारी प्रवर्तित होते व समाज हा कितीतरी दशक पुन्हा मागे जाताना पाहावयास मिळतो आणि याच कारणाने तरुण आपली दिशा भटकून जातो. काजू बदाम सोडून आता गुटखा प्रसिद्ध झाला. अजय, अक्षय, शाहरुख सुद्धा विमलच खा म्हणाला. बंद झाल्या शिक्षण जाहिराती, बंद झाल्या शिक्षण जाहिराती, जुगार प्रसिद्ध झाला. हिंदी मराठी कलाकार सुद्धा रम्मीच खेळा म्हणाला. जॅकी सुद्धा गायछाप खातो, जॅकी सुद्धा गायछाप खातो, तोही तेच म्हणाला. जंगली रमी पे आओ ना महाराज डायलॉग हाही फेमस झाला. गुटख्यामुळेच दारीवाला इतका श्रीमंत झाला, गुटख्यामुळेच धारीवाला इतका श्रीमंत झाला, पण या व्यसनामुळे भारताचा तरुण मात्र वाया गेला, तरुण मात्र वाया गेला. आजच्या दिवशी मी जाता जाता तरुणांना एवढंच सांगू इच्छिते, मोबाईलवर ऑनलाईन गेम खेळण्यात आपला अमूल्य वेळ वाया घालवू नका, तुमचं भविष्य खराब करू नका. तुम्ही भारताचं बलशाली भविष्य आहात, म्हणून ऑनलाईन गेमला म्हणा बाय बाय टाटा. एवढे बोलून माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.